आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा असणारा येवतीचा तलाव, या तलावावर पंढरपूर, माढा आणि मोहोळ या तीन तालुक्यातील सुमारे शंभर खेडी पिण्याच्या पाण्यासाठी अवलंबून आहेत, पिण्याच्या पाणी व शेतीच्या पाण्यासाठी. आणि हा तलाव यावेळेस निसर्गाने कृपादृष्टी केली. मुडणी, मारण, भेंड, वरवडे, वळे, उजनी या भागात पाऊस चांगला झाला आणि अगदी दोनच दिवसाच्या पावसामध्ये हे तळं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भरलेलं आहे. या तळ्याची दोन टी एम सीची कॅपॅसिटी आहे. मी वरुण राजाला साकडं घालतो की अशीच कृपादृष्टी या भागावर होत्या. वरुण राजाने या सर्व शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने कृपादृष्टी करून गेल्या दोन वर्षापासून दुष्काळाच्या सावटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. पिण्याच्या पाण्याचे हाल झाले होते, जनावरांना खाण्याची वैरण नव्हती आणि अशातच वरुण राजाने अगदी मे एंडिंग आणि जूनच्या पहिल्याच आठवड्यात इतका पाऊस काळ केला. त्यामुळं मी भगवंताला नतमस्तक होतो आणि अशीच कृपादृष्टी राहून सातत्यानं वरुण राजाने शेतकऱ्यावर कृपादृष्टी करावी. बळीराजा, शेतकरी, पशु, प्राणी, पक्षी सर्व सुखात नांदावे यासाठी आम्ही तलावाची ओटी भरलेली आहे आणि कायम सातत्याने तलावाने असंच साथ द्यावी एवढी भगवंताचरणी प्रार्थना करतो.